नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर स्वामी यांचे जीवन चरित्र या विषयावर पाचशे शब्दांचा सुंदर निबंध. भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर होते आणि त्यांच्या जीवनातील आदर्श, उपदेश आणि साधनेमुळे ते जगभरातील लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णवमध्ये बिहार राज्यातील कुंडलपूर येथे झाला. त्यांच्या पिताश्रींचे नाव राजा सिद्धार्थ आणि मातोश्रींचे नाव त्रिशला देवी होते. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळात झाला. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्या साहस, शौर्य आणि धैर्य दिसून येत होते. त्यानंतर त्यांचे नाव वर्धमान ठेवले गेले. लहानपणापासूनच वर्धमान हे शांत, संयमी आणि आध्यात्मिकतेची आवड असणारे होते. त्यांच्या लहानपणीच काही घटनांमुळे त्यांच्या धैर्याची परीक्षा झाली, जसे की त्यांनी एका मदमस्त हत्तीला वश केले होते. त्यामुळे त्यांचे नाव महावीर पडले. महावीर स्वामींनी ऐहिक सुखाची आकांक्षा सोडून आध्यात्मिकतेचा मार्ग स्वीकारला. ते आध्यात्मिक साधनेसाठी कसे झुकले हे त्यांच्या वर्तनातून दिसून येत होते. महावीर स्वामींनी तिसाव्या वर्षी संन्यास घेतला आणि सांसारिक जीवन त्यागले. पुढील बारा वर्ष त्यांनी कठोर तपश्चर्या केली. या काळात त्यांनी अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक यातना सहन केल्या, परंतु त्यांच्या ध्येयाप्रती असलेल्या निष्ठेमुळे ते आत्मज्ञान प्राप्त करू शकले. या कठोर साधनेमुळे त्यांना कैवल्यज्ञान म्हणजेच परमज्ञान प्राप्त झाले आणि ते अरिहंत किंवा जिन बनले. त्यानंतर त्यांनी समाजाला आपल्या उपदेशाने मार्गदर्शन करणे सुरू केले. महावीर स्वामींनी जैन धर्माचा मूलभूत आधार असलेल्या पंचमहाव्रतांचा प्रचार केला. हे पंचमहाव्रत म्हणजे अहिंसा, जीवांना इजा न करणे, सत्य बोलणे, अचौर्य, चोरी न करणे, ब्रह्मचर्य, इंद्रिय संयम आणि अपरिग्रह, सांसारिक वस्तूंवर आसक्ती न ठेवणे हे होते. त्यांचे उपदेश हे जीवनातील तणाव, दुःख आणि अज्ञानातून मुक्त होण्याचे मार्ग होते. त्यांच्या मतानुसार प्रत्येक जीवामध्ये आत्मा आहे आणि सर्व जीव एकमेकांच्या समान आहेत. त्यामुळे कोणत्याही जीवाला हानी करणे म्हणजे आपल्यालाच हानी करणे आहे. महावीर स्वामींचा मुख्य संदेश अहिंसा होता. ते म्हणत असत की अहिंसा हीच सर्व धर्माची खरी शिकवण आहे. त्यांनी सत्याची कास धरून राहण्याचे, प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्याचे आणि आत्मिक उन्नती साधण्याचे महत्त्व समजावले. त्यांच्या मतानुसार व्यक्तीच्या आत्म्यातच खरे सुख आहे आणि त्या आत्मिक उन्नतीनेच मोक्षप्राप्ती होऊ शकते. महावीर स्वामींनी त्यांचे उपदेश सर्वांसाठी खुले ठेवले होते. त्यांना स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत या सर्वांमध्ये कोणताही भेदभाव मान्य नव्हता. त्यांच्या शिकवणींनी लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम केला आणि त्यांना अहिंसा व संयमाचे महत्त्व पटवून दिले. भगवान महावीर स्वामींनी इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसमध्ये पावापुरी येथे बहात्तराव्या वर्षी निर्वाण प्राप्त केले.
त्यांचा निर्वाण दिवस जैन समाजात दिवाळी म्हणून साजरा केला जातो. महावीर स्वामींचे जीवन हे एक प्रेरणादायी आदर्श आहे, ज्यात प्रत्येकाने जीवनातील सुख दुःख, चांगले वाईट यापासून मुक्त होऊन आत्मिक उन्नतीसाठी प्रयत्न करावेत. महावीर स्वामींच्या शिकवणीमध्ये आधुनिक जीवनासाठी ही महत्त्वाचे धडे आहेत. त्यांची अहिंसेची शिकवण आजही समाजातील संघर्ष, हिंसा आणि असमानता दूर करण्यासाठी मार्गदर्शक ठरते. त्यांच्या जीवनातील साधेपणा, संयम, तत्वनिष्ठा आणि अध्यात्म यामुळे आजही सर्व धर्मातील लोकांसाठी आदर्श मानले जातात. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.